काजोलने शाहरुख खान सोबतचे सहा हिट सिनेमे नाकारले होते. हो, ते पण असे सिनेमे जे ब्लॉकबस्टर ठरले. चला बघूया कोणते होते ते सिनेमे. एक, वीर झारा. या सिनेमात प्रीती झिंटा जरी दिसली असली तरी तिच्यापूर्वी ही भूमिका काजोलला ऑफर करण्यात आली होती, परंतु तिने करण्यास नकार दिला आणि शाहरुख प्रीतीची जोडी सुपरहिट ठरली. दोन, मोहब्बते. मोहब्बते या सिनेमात ऐश्वर्या राय जरी दिसली होती, पण तो रोल आधी काजोलसाठी ठरवला होता. काजोलने नकार दिल्यावर ऐश्वर्याला संधी मिळाली. तीन, चलते चलते. हा सिनेमा सुद्धा काजोलला ऑफर करण्यात आला होता, पण तिने तो नाकारला. मग ही संधी राणी मुखर्जीला गेली आणि सिनेमा ब्लॉकबस्टर झाला. चार, दिल से. दिल से हा चित्रपट सुद्धा काजोलला ऑफर करण्यात आला होता, पण तिच्याकडे तारखा नव्हत्या. ती इतर सिनेमांमध्ये व्यस्त होती, त्यामुळे त्यानंतर मनीषा कोइराला तिच्या जागी कास्ट करण्यात आले. पाच, दिल तो पागल है. या सिनेमात करिश्मा कपूर होती, पण तिच्या आधी तो रोल काजोलला ऑफर करण्यात आला होता, परंतु तिने तो चित्रपट नाकारला. त्यामुळे करिश्मा कपूरचे नशीब रातोरात चमकले. सहा, कभी अलविदा ना कहना. इतकेच नाही तर कभी अलविदा ना कहना या चित्रपटासाठी सुद्धा काजोलला विचारण्यात आले होते, पण तिने तो करण्यास नकार दिला आणि राणी मुखर्जीकडे संधी गेली. हा सिनेमा आजही प्रेक्षकांना तितकाच आवडतो. तुमचं मत काय? काजोलने हे सिनेमे नाकारून चूक केली का? कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि ही स्टोरी आवडली असल्यास लाईक नक्की करा.